नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर, भव्य शोरूम आता नव्या स्वरूपात. नागरेज मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आणि यशोदा हॉस्पिटल, प्रसूतीगृह, बाल रुग्णालय, वंध्यत्व निवारण आणि सोनोग्राफी सेंटर.
परभणी येथील संविधान विटंबना प्रकरणानंतर परभणी पोलिसांनी आमच्या घरात घुसून मुली आणि महिलांना केस धरून मारल्याचा गंभीर आरोप आंबेडकरी चळवळीचे आशिष वाकोडे यांनी केलाय. परभणीहून मुंबई येथे निघालेली यात्रा आज जालन्यात दाखल झाल्यानंतर त्यांनी पत्रकार परिषदेत परभणी पोलिसांवर गंभीर आरोप केले आहेत. परभणी येथे संविधान विटंबना झाल्यानंतर पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन केले होते. दरम्यान पोलिसांनी महिला आणि मुलींना केस धरून घरातून ओढून मारहाण केली, तसेच लहान मुलांना देखील मारहाण केल्याचा आरोप आंबेडकरी चळवळीच्या आशिष वाकोडे यांनी केलाय. तर सोमनाथ सूर्यवंशी यांची पोलीस कोठडीत हत्या झाली असून मणक्यावर मार लागल्याने त्यांची हत्या झाली असल्याचा दावा देखील यावेळी करण्यात आलाय. परभणी येथील पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांच्यासह या सगळ्या गोष्टीत सहभागी असलेले अनेक पोलीस सध्या कर्तव्यावर आहेत, त्यांच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. शिवाय मुख्यमंत्री हे परभणीत आले नसल्याचा आरोप देखील यावेळी करण्यात आलाय. या पत्रकार परिषदेला आंबेडकरी चळवळीचे आशिष वाकोडे, रवी सोनकांबळे, राजेश राऊत, संदीप खरात, प्रमोद रत्नपारखे, सुधाकर निकाळजे, काशीनाथ मगरे यांच्यासह आंबेडकरी चळवळीचे नेते उपस्थित होते.
दुपारी 1च्या नंतर शहरातील मुख्य बाजारपेठेमध्ये 101 जणांचा ग्रुप हा घुसला आणि व्यापाऱ्यांच्या दुकानाची तोडफोड झाली. अशा लोकांनी तोंडावर मास्क घातलेले होते, माकड टोप्या घातलेल्या होत्या आणि तोडफोड इतक्या मोठ्या प्रमाणात झाली. त्यानंतर मार्केट सगळं बंदच होतं त्या दिवशी. मग पांगरापांगरी पोलिसांनी केल्यानंतर संध्याकाळी 11 वाजता पोलीस अशोक घोरबांड LCBचे PI यांच्या नेतृत्वाखाली 10 जणांची टीम ही आमच्या घरामध्ये घुसली कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली आणि 14-14 वर्षाच्या मुलींना केस धरून बाहेर काढण्यात आलं, मारण्यात आलं, आमच्या महिलांना मारण्यात आलं, लहान लहान मुलांना मारण्यात आलं. घराचे दरवाजे तोडण्याचं काम पोलीस प्रशासनाने त्या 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 ठिकाणी केलं. त्यानंतर परभणीमध्ये आंबेडकरी समाजामध्ये भयावहाचं वातावरण तयार झालं.
दुसऱ्या दिवशी शांतता कमिटीची बैठक बोलवण्यात आली आणि शांतता कमिटीच्या बैठकीमध्ये विजय वाकोडे साहेबांनी प्रशासनाला सांगितलं की हे कोम्बिंग ऑपरेशन बंद झालं पाहिजे, अन्यथा महाराष्ट्रभर हे आम्ही आंदोलन पेटू. त्यानंतर कलेक्टरनी त्या ठिकाणीच आदेश काढला की हे कोम्बिंग ऑपरेशन आम्ही थांबवत आहोत आणि जे शांतता प्रस्थापित करत होते लोकनेते विजय वाकोडे, रवी सोनकांबळे, सुधीर साळवे यांच्यावर 1 नंबरचा आरोपी वाकोडे साहेबाला करण्यात आलं, 2 नंबरचा आरोपी रवी सोनकांबळे, 3 नंबरचा सुधीर साळवे अशा आणि इतर 37 असे 40 जणांना पोलिसांनी गुन्हे दाखल केले आणि त्यामधल्या 32 जणांना पोलिसांनी अटक केलं. 32 जणांपैकी एक सोमनाथ सूर्यवंशी होता आणि हे 32 जण सुद्धा हे आंदोलनामध्ये शांतता प्रस्थापित करण्याचं काम करत होते. एकाच्याही हातात दगड नव्हता, एकाच्या हातात काठी नव्हती. ह्या 32 जणांना पोलीसवाल्यांनी पोलीस स्टेशनला नेल्यावर अतिशय अमानुषपणे मारहाण केली. बॉडीवर एकही जागा ठेवली नाही, तिथं त्यांनी मारलं नाही. 15-15 पोलीसवाले एका एका मुलाला मारू लागले. त्यातलाच एक सोमनाथ होता. सोमनाथला हा मार सहन झाला नाही. तुम्ही त्याची पोस्टमॉर्टम रिपोर्ट बघितली असेल, मणक्यावर बसलेल्या घावामुळे त्याचा मृत्यू झालेला आहे. आणि त्या ठिकाणी ज्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी यांचं हे केलं, मेडिकल केलं, त्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सर्व जे 32 जण होते हे जेलमध्ये जायच्या आधी फिट सर्टिफिकेट दिलेलं आहे. आणि जेलमधून बाहेर आल्यानंतर हे सोमनाथच्या गेल्यानंतर 31 जण बाकीचे होते, ते सगळे फ्रॅक्चर, कोणाचा हात फ्रॅक्चर, कोणाचा पाय फ्रॅक्चर, म्हणजे हे रिपोर्टसुद्धा खोटी देण्यात आली, वैद्यकीय तपासणीसुद्धा चुकीची करण्यात आली. या प्रकरणामध्ये वाकोडे साहेबांनी परभणीमध्ये सर्व आंदोलन हाताळलं. त्यानंतर सोमनाथ ज्या दिवशी गेला त्या दिवशी सोमनाथची अंतरयात्रा झाल्यानंतर पोलीसवाल्यांनी वाकोडे साहेबाला फोन करून तुम्हाला आम्ही अटक करू, तुमच्यामुळं परभणीचं वातावरण खराब झाले अशा धमक्या दिल्या, प्रेशर आणलं. त्याच अर्ध्या घंट्यांनी त्यांना हृदयाचा झटका आला, त्यात ते मरण पावलेले आहेत. आम्ही 32 दिवस परभणीमध्ये शांततापूर्वक आंदोलन केलं, धरणे आंदोलन केलं. कुठलाही अधिकारी आमच्याकडे आला नाही, प्रशासन आमच्याकडे आलं नाही. त्यामुळं आम्ही ठरवलं, आम्ही 17 तारखेपासून आम्ही लॉंग मार्च काढणार आणि 17 तारखेपासून आम्ही हा लॉंग मार्च काढलेला आहे.
टमॅटोला योग्य बाजारभाव मिळत नसल्याने जालन्यातील शेतकऱ्याने टमॅटोच्या शेतात मेंढ्या सोडल्या आहेत. जालन्याच्या भोकरदन तालुक्यातील धावडा येथील शेतकरी नंदकिशोर देशमुख यांनी आपल्या शेतात ह्या मेंढ्या सोडल्या आहेत. टमाट्याला योग्य बाजारभाव मिळत नसल्याने जालन्याच्या धावडा येथील शेतकऱ्यांनी आपल्या टमाट्याच्या शेतात मेंढ्या सोडल्या आहेत. भोकरदन तालुक्यातील धावडा येथील शेतकरी नंदकिशोर देशमुख यांनी आपल्या शेतातील टोमॅटोच्या पिकात मेंढ्या सोडल्या. यावर्षी सुरुवातीला टोमॅटोला 60 ते 80 रुपये भाव होता. त्यामुळे उत्पन्न वाढीच्या आशेवर शेतकरी नंदकिशोर यांनी अर्धा एकर शेतात 4000 टोमॅटोचे रोपे विकत आणून लागवड केली होती. यासाठी त्यांना सुमारे 70 ते 80 हजाराच्या वर खर्च आलाय. टोमॅटोचे पीक चांगले बहरले, पण ऐन टमाटे पिकून काढणीच्या वेळेतच बाजारभाव घसरले. त्यामुळे लागवडीचा खर्चही निघत नसल्याने हताश झालेल्या नंदकिशोर यांनी आपल्या शेतात मेंढ्या सोडल्या आहेत. शासनाने शेतकऱ्यांच्या मालाला योग्य बाजारभाव उपलब्ध करून द्यावा अशी मागणी हताश झालेले शेतकरी नंदकिशोर देशमुख यांनी केली आहे.
जालना शहरातील वीज ग्राहकांकडे तब्बल 31 कोटींची थकबाकी आहे. ही थकबाकी असलेल्या ग्राहकांच्या वीज जोडणी खंडित करण्याचे काम सध्या सुरू असून गेल्या काही दिवसांपासून जालना शहरात महावितरणने ही मोहीम तीव्र केली आहे. जालना जिल्ह्यातील महावितरण ग्राहकांनी कोट्यावधींचे बिल थकवले आहे. जालना शहरातही महावितरणचे 55,000 ग्राहक असून शहरातील थकबाकीदार ग्राहकांकडे महावितरणची 31 कोटींची थकबाकी आहे. या थकबाकीदार ग्राहकांचे वीज कनेक्शन तोडणे सध्या सुरू असून शहरात महावितरणने ही मोहीम सध्या तीव्र केली असून लोकांचे वीज कनेक्शन तोडले जात आहेत. महावितरणचे तंत्रज्ञ जगन कुलवंत यांच्यासह कर्मचारी या मोहिमेत सहभागी झाले आहेत. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांचा 100 दिवसीय प्रशिक्षण कार्यक्रमाचं आयोजन जिल्हा परिषदेच्या कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृहात करण्यात आलं होतं. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांचा 100 दिवसीय विशेष कार्यक्रम संकेतस्थळ दैनंदिन जीवन सुखकर करणे, अभिलेख वर्गीकरण कार्यालय आणि परिसर स्वच्छता, तक्रार निवारण कक्ष, कार्यालयीन सोयी सुविधा, क्षेत्रीय भेटी यासह अन्य विशेष कार्यक्रम प्रशिक्षणाचे आज जिल्हा परिषद यशवंतराव चव्हाण सभागृहात आयोजित करण्यात आले होते. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र तबुकले, रवींद्र व्यास यांच्यासह जिल्हा परिषदेचे अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येच्या निषेधार्थ हजारो आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. जालना येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक मस्तगड येथे पुतळ्याला अभिवादन करून या अनुयायांनी न्यायाची मागणी केली आहे. परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकमध्ये असलेल्या संविधान प्रतिमेची एका समाजकंटकाकडून विटंबना करण्यात आली. याचे पडसाद संपूर्ण देशभरात आणि राज्यात उमटले आहेत. त्याच पार्श्वभूमीवर परभणी येथे हजारो आंबेडकरी अनुयायांच्या वतीने शांततेत या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात येत होता. मात्र यामध्ये पोलिसांकडून आंदोलकांवर अमानुष लाठीचार्ज करत काही आंदोलकांना ताब्यात घेण्यात आलं होतं. यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी या आंदोलकाला पोलिसांकडून कोठडीमध्ये बेदम मारहाण झाली होती. यात त्याचा मृत्यू झाला होता. तसेच यामध्ये भीम सैनिक विजय वाकोडे यांचा धास्तीने मृत्यू झालाय. तर याची माहिती समाज बांधवांना होताच समाजात पोलीस प्रशासन आणि शासनाच्या विरोधात तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. तेव्हापासून यामध्ये जे पोलीस दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. मात्र अद्यापर्यंत कुठलीही कारवाई झाली नाही. त्यामुळे अखेर 17 जानेवारी रोजी हजारो आंबेडकरी अनुयायी न्याय हक्कासाठी मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. हा लॉंग मार्च आज जालना शहरातील मस्तगड येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ आला होता. यावेळी पीडित परिवाराच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत पुन्हा हा लॉंग मार्च मुंबईच्या दिशेने रवाना झालाय. यावेळी या आंदोलकांनी मागणी केली आहे. तसेच बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी दोषी आरोपींवर कारवाई करण्याची मागणी सुद्धा यावेळी करण्यात आली आहे. जोपर्यंत यामध्ये दोषी असलेल्या पोलिसांवर कडक कारवाई केल्या जात नाही, त्यांना सेवेतून बडतर्फ केल्या जात नाही, तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील. आता मुंबई गाठतो, यानंतर आम्ही दिल्ली गाठू, असा इशारा सुद्धा या प्रसंगी या आंदोलकांनी शासनाला दिला आहे.
लॉंग मार्च आमचा निघालेला आहे 17 तारखेचा. भीमसैनिक जे आमचे निघालेले आहेत, आम्हाला तिथं न्याय जर भेटला असता, आमचे एवढे कशाला हे लेकरं पडत झडत पायाला फोडं येत आले असते, किंवा आमचा जीव जरी गेला तरी आम्ही न्याय घेतल्याशिवाय येणार नाही. माझ्या इजे वाकडे बाबाला न्याय भेटणार, माझ्या सूर्यवंशाला न्याय भेटणार, किंवा आणि त्या ह्याला न्याय भेटायला, ह्या तिघाला पण न्याय भेटणे, संतोष देशमुखला न्याय भेटायला पाहिजेच. आणि ह्या 31 पोरायला जे मारलेलं आहे, एवढे जेवढे जेवढे पोलीसवाले आहेत ते निलंबित व्हायला, त्याला निलंबित करण्यात येत आहे. त्याच्या आम्हाला तेच पाहिजे. आणि आम्ही ह्या लेकरांसंग आमचे जीव जरी गेले आणि दवाखान्यात जरी ॲडमिट झालो आम्ही, तरी तिथलं उठून आम्ही लेकरांसंग चलायला लागणार आहे. आमचं हेच म्हणणं आहे. आणि इथं जरी मुंबईमध्ये जरी न्याय भेटला नाही, आम्ही दिल्लीत जाऊ आणि न्याय मिळवून येऊच.
महानगरपालिका कार्यालयातील अग्निविमोचन सिलेंडर संदर्भात MCN न्यूजने प्रसारित केलेल्या बातमीचा इफेक्ट पाहायला मिळाला आहे. संबंधित अधिकाऱ्यास पालिका प्रशासनाने नोटीस बजावली असून महानगरपालिकेतील सर्व सेफ्टी फायर सिलेंडर काढून घेण्यात आले आहेत. जालना शहरातील आग विझवण्यासाठी महानगरपालिकेकडे स्वतंत्र यंत्रणा असून जालना शहरातील आग विझवण्याचे काम हे अग्निशामक विभागाच्या वतीने करण्यात येते. मात्र दुसऱ्याची आग विझवणारे आपल्या मुख्य कार्यालयातील आग विझवण्याचे सिलेंडरच अपडेट नसतील तर आग विझवणार कसे, असा सवाल उपस्थित झालाय. या संदर्भात MCN न्यूजने बातमी प्रसारित करून महानगरपालिकेच्या प्रशासनास निदर्शनास आणून दिले होते. ही बातमी MCN न्यूजवर प्रसारित केल्यानंतर या बातमीचा इफेक्ट म्हणून दोनच दिवसात या महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयात सुरक्षेच्या दृष्टिकोनात लावण्यात आलेल्या या एक्सपायरी डेट झालेली ही सर्व सेफ्टी फायर सिलेंडर काढून घेण्यात आली आहे आणि संबंधित अग्निशामक अधिकाऱ्यास कारणे दाखवा नोटीस देण्यात आली असल्याचं यावेळी सूत्रांनी सांगितलंय. जालना शहरातील प्रसिद्ध असलेल्या ओजस मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जालना दौऱ्यावर असताना भेट दिली आहे. यावेळी त्यांनी रुग्णालयाच्या कामकाजाचं कौतुक देखील केलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार 20 जानेवारी रोजी जालना जिल्हा दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते रवींद्र तौर यांची भेट घेतली आहे. तसेच ओजस मल्टी स्पेशालिटी रुग्णालयाला देखील त्यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी ओजस मल्टी स्पेशालिटी रुग्णालयात दिल्या जाणाऱ्या विविध शासकीय योजनांचं कौतुक देखील केलंय. यावेळी ओजस मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर सूरज सिंग तौर, राष्ट्रवादीचे पदाधिकारी रवींद्र तौर, डॉक्टर थोरात आदींची उपस्थिती होती. यावेळी रुग्णालय प्रशासनाच्या वतीने उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे औक्षण करून स्वागत करण्यात आले होते. याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे AC, fridge, LED, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर 58, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.